लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top jeans, Naira set, तसेच सुटिंग शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. सेवानिवृत्त कर्मचारी ऑफ महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद व नगरपंचायत असोसिएशन इचलकरंजी यांच्या वतीने रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा समाजवादी प्रबोधिनी शाहू पुतळ्याजवळ, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे होणार आहे. तरी सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन प्राध्यापक ए बी पाटील यांनी केले आहे. सेवानिवृत्तांना वैद्यकीय खर्चाची परिपूर्ती मिळावी, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे सेवानिवृत्तांना पेन्शनची जबाबदारी राज्य सरकारने घ्यावी आणि ट्रेझरीमार्फत पेन्शन जमा करावी. सातवा वेतन आयोग फरक, प्रलंबित ग्रॅज्युएटी, प्रोव्हिडंट फंड तात्काळ अदा करावा. पेन्शनचे अंश राशीकरणाचा लाभ सर्वांना मिळावा. एक जुलैची प्रलंबित वेतनवाढ पूर्वलक्षी पद्धतीने मिळावी आणि तीन वर्षाचा फरक द्यावा. दर महिन्याच्या एक तारखेला पेन्शन नियमित मिळावी. बारा वर्ष चोवीस वर्षाची प्रलंबित कालबद्ध पदोन्नती फरकासह वेतन निश्चितीसह तात्काळ मिळावी व दहा वीस तीसची अंमलबजावणी करावी. या प्रमुख मागण्या या मेळाव्यात करण्यात येणार आहेत. सध्या ज्येष्ठ नागरिकांचे विविध प्रश्न उद्भवत आहेत. त्या अनुषंगाने पेन्शनधारक ज्येष्ठ नागरिकांची प्रथमच संघटना कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजीत तयार झाली आहे. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारकांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी व्यापक लढा उभारला जाण्याची शक्यता या मेळाव्यातून दिसून येते. यावेळी धनंजय पळसुले, नुरुद्दीन सादुले, शंकर असगर, दर्याप्पा परीट, भाऊसो रोगे, सावित्री भंडारे, विश्वनाथ कुमठेकर, शिवानंद स्वामी, श्रीकांत वटारे, मारुती कांबळे उपस्थित होते.
सध्या सर्वत्रच ज्येष्ठ नागरिकांचे आणि विशेषतः सेवानिवृत्तांचे प्रश्न जे आहेत ते गंभीर व्हायला लागलेले आहे. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत याच्यामधले जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांचे अनेक प्रश्न सध्या तीव्र झालेले आहेत. उदाहरणार्थ त्यांची ग्रॅज्युएटी, फंड वेळेवर मिळत नाही, रजा विक्री होत नाही किंवा पेन्शन विक्री होत नाही, सुट्ट्यांचा पगार मिळत नाही, एक तारखेला पेन्शन मिळत नाही आणि त्यामुळं या सगळ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न घेऊन सरकारबरोबर बोलणी करण्यासाठी अधिकृतरित्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संघटना स्थापन केलेली आहे.
आणि या संघटनेचा विस्तार करण्याच्या दृष्टीने उद्या रविवारी सव्वीस तारखेला सकाळी दहा वाजता समाजवादी प्रबोधिनी इचलकरंजी इथं जिल्ह्यातल्या सेवानिवृत्तांचा मेळावा बोलवलेला आहे. आम्ही या संघटनेतर्फे सर्व महापालिका, नगरपालिका, नगरपंचायतमधल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की आपण सगळे एकत्र येऊया आणि ही पेन्शनची जी जबाबदारी आहे, जी नगरपालिकेला आता पेलायचं अवघड होऊन बसलेलं आहे, ही जबाबदारी शासनाला घ्यायला लावूया. शासनाची ही जबाबदारी आहे आमची पेन्शन देण्याची आणि हा मुद्दा आग्रहानं पुढे नेण्यासाठी संघटन मजबूत करूया, एवढं आवाहन मी आज आपल्याला करीत आहे.